बा देवा महाराजा, आज तुझ्या दरबारात चिकू पिकूचा दिवाळी अंक मांडतसो महाराजा. हा अंक आमच्या छोट्या दोस्तांना आवडू दे रे महाराजा. यंदाच्या दिवाळी अंकातून लोककला हा विषय मांडतोय. पोवाड्याच्या बाजातून, वासुदेवाच्या हाकेतून, वारली चित्रांच्या रेषेतून आणि बतावणीच्या बोलातून. स्क्रीन रुपी विंचू चावल्यावर म्हणूया अंकातलं हे मॉडर्न भारूड.
अहो, मोबाईल रुपी विंचू चावला, टीव्ही रुपी विंचू चावला, त्याने सगळा वेळ वाया गेला हो.
कोकणची सफर करून आणणारं सुंदर कोळी गीत.
चेडवा कोकणची सफर करूया गो, निळो लाटा निळो आभाळ पाहूया गो. चेडवा कोकणची सफर करूया गो, निळो लाटा निळो आभाळ पाहूया गो.
वासुदेवाच्या ओव्यांपासून ते अंगाईपर्यंत महाराष्ट्राच्या लोकधारेची ओळख करून देणारी ही गोष्ट. गड आला पण सिंह गेला, तानाजीच्या साहसाचा पोवाडा. वारली, गोंड, सोहराई चित्रांच्या activities सुद्धा अंकात आहेत. ढोल वाजवणाऱ्या धानूच्या पपेटचं खास ॲक्टिव्हिटी शीट सुद्धा दिलेलं आहे. लोककलांनी खच्चून भरलेल्या या दिवाळी विशेषांकात आहेत 25हून अधिक गोष्टी आणि गाणी, 15 ॲक्टिव्हिटीज आणि QR कोडवरून ऐकता येतील अशी 10 गाणी. काय मग, चिकूपिकू दिवाळी अंक घेणार का महाराजा? बोला, होय महाराजा.